कल्याण डोंबिवलीतील वैद्यकीय विश्वामध्ये येथील अग्रगण्य आयुष हॉस्पिटलने एक नवा इतिहास रचलाय. या रुग्णालयात कल्याणातील पहिली रोबोटिक नी रिप्लेसमेंट सर्जरी यशस्वीपणे करण्यात आली आहे. या शस्त्रक्रियेसाठी थर्ड जनरेशनच्या CORi या अत्याधुनिक रोबोटिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आल्याची माहिती आयुष हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर राजेश राजू आणि ऑर्थोपेडिक रिप्लेसमेंट सर्जन डॉक्टर भरत कुमार यांनी दिली आहे. तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे गेल्या काही वर्षात वैद्यकीय क्षेत्रात आमूलाग्र बदल झालेत. त्यामुळे पूर्वी अतिशय गुंतागुंतीच्या आणि अवघड असणाऱ्या शस्त्रक्रिया आता रोबोटिक्सच्या सहाय्याने सहजपणे होऊ लागल्यात. त्याचपैकी एक ही रोबोटिक नी रिप्लेसमेंट अर्थातच गुडघे प्रत्यारोपण शस्त्रक्रिया. रुग्णांना यासाठी आधी मुंबईनंतर ठाण्यातील रुग्णांमध्ये जावं लागायचं. मात्र कल्याण पश्चिमेतील आयुष हॉस्पिटलमध्ये या शस्त्रक्रियेसाठी लागणारे अत्याधुनिक कोरी हे रोबोटिक तंत्रज्ञान उपलब्ध झाल्यानं रुग्ण तसेच त्यांच्या नातेवाईकांचा त्रास आणि वेळ या दोन्हीची बचत होणार असल्याचं डॉक्टर राजू आणि डॉक्टर कुमार यांनी सांगितलंय. तर या रोबोटिक शस्त्रक्रियेचं महत्त्व सांगताना ते म्हणाले की यापूर्वीच्या शस्त्रक्रियेच्या तुलनेत या प्रगत तंत्रज्ञानामुळे नी रिप्लेसमेंट सर्जरीमध्ये 99.5% इतकी अचूकता आली आहे. तसेच ही शस्त्रक्रिया करताना रुग्णांच्या गुडघ्यातील कमीत कमी मांसपेशीचं नुकसान होण्यासह रक्तस्रावही कमी होतोय. या शस्त्रक्रियेतील अचूकता वाढल्यानं शस्त्रक्रिया झालेल्या रुग्णाची रिकव्हरी ही पूर्वीपेक्षा अधिक वेगाने होत असल्याचंही या दोन्ही डॉक्टरांनी यावेळी अधोरेखित केलं आहे.
मी डॉक्टर राजेश राघव राजू, अस्थिरोग तज्ज्ञ, आयुष हॉस्पिटल, नी रिप्लेसमेंट सर्जन आणि जॉईंट रिप्लेसमेंट सर्जन. आता आपल्याकडे कल्याणमध्ये आयुष हॉस्पिटलमध्ये रोबोटिक नी रिप्लेसमेंट आपण चालू केलेलं आहे. या नी रिप्लेसमेंट कोणाला गरज असतोय? सांधिवात जे म्हणतो आपण, वयामानाने जे सांध्यांचं जास्त झीज असल्यावर आपल्याला चालायला खूप त्रास होतो. ज्या पेशंटला 10-15 पायरी चालायला त्रास होतात, रात्री झोपताना पण जर दुखत असेल, त्यांना आपल्याला नी रिप्लेसमेंट ऑपरेशनची गरज असते. सरळ आपण जेव्हा पेशंट आपल्याकडे येतात, त्यावेळेला आम्ही पहिला आपण औषधाने ठीक करायचा प्रयत्न करतो. काही काय काय इंजेक्शन असतात गुडघ्यांमध्ये, ते दिल्यानंतरही जर आपल्या पेशंटला फरक वाटत नाही किंवा काय काम करायला त्रास होत असेल किंवा कुठे बाहेर जायला त्रास होत असेल, त्या पेशंटमध्ये आपण नी रिप्लेसमेंट सर्जरी ॲडवाईस करतो. नी रिप्लेसमेंट सर्जरी सतत लेडीजमध्ये 50-55 वयानंतर त्रास होतात किंवा जेंट्समध्ये 65 वयानंतर त्यांना त्रास व्हायला लागतो. जेव्हा पेशंट आपल्याकडे OPDमध्ये येतात, आपण त्यांना पूर्णपणाने व्यवस्थित तपासल्यानंतर, एक्सरे वगैरे काढल्यानंतर, त्यांच्याकडनं काय त्रास होतो ते सगळं जाणून घेतल्यानंतर आपण त्यांना या ऑपरेशनबद्दल त्यांना माहिती दिली जाते. आता ऑपरेशन जे आहेत ते अगोदर आपण पारंपरिक प्रमाणे नी प्रत्यारोपण सर्जरी करायचो, ते आता आपण ते रोबोटिकचा असिस्टेड म्हणजे रोबोटिकचा सहायताने अजून चांगला त्याची ऑपरेशनचा चांगला रिझल्ट देण्यासाठी आपण हे वापरलं जातो. नी रिप्लेसमेंट या प्रोसिजरमध्ये अगोदर आपण पारंपरिक प्रमाणे जे ऑपरेशन करायचं आणि आत्ताचा रोबोटिक नी रिप्लेसमेंटमध्ये काय फरक आहे? रोबोटिक नी रिप्लेसमेंटमध्ये अक्युरसी, पेशंटचा जे आपण रिप्लेसमेंट करतो त्याची अक्युरसी वाढल्याने त्यांची लाईफ वाढतो. सेकंड, रक्तस्राव कमी असल्याने पेशंटच्या रिकव्हरी चांगला होतात आणि लवकर होतात. आजूबाजूचा गुडघ्यांचा आजूबाजूचा जे मांसपेशी असतात, स्नायू असतात, त्याची कमी छेडछाड झाल्यामुळं रिकव्हरी लवकर होतो आणि पेशंट लवकर घरी चालत जाऊ शकतात. आणि या नी रिप्लेसमेंट सर्जरी आयुष हॉस्पिटल कल्याण पश्चिममध्ये प्रथमच असल्यामुळं याची खूप पेशंटला फायदा होण्याची चान्सेस आहे.